आणि आता बातमी चेतक फेस्टिवलची. जगप्रसिद्ध नंदुरबारच्या सारंगखेडा यात्रेमध्ये दरवर्षी विविध जातीचे घोडे आणि त्यांच्या किमती आकर्षणाचा विषय ठरत असतात. यंदाही असाच एक घोडा यात्रेमध्ये दाखल झालाय. या घोड्याची किंमत तब्बल एकोणीस कोटी रुपये इतकी आहे. चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झालेल्या या बिग जास्पर घोड्याची सध्या चर्चा सुरू आहे. मारवाडी ब्लड लाईनचा असलेला बिग जास्पर हा अडुसष्ट इंची असून महाराष्ट्रामधील सर्वात जास्त उंचीचा घोडा असल्याचा दावा त्याचे मालक करतात. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल यांच्याकडून हा घोडा अहिल्यादेवी नगरचे माजी आमदार अरुण जगताप यांनी खरेदी केलाय. घोड्यांचा चांगला जाणकार आणि ठेवलेली अपेक्षित किंमत मिळाली तर बिग जास्परची विक्री केली जाईल असं त्याचं मालकांनी सांगितलेलं आहे.
बिग जास्पर हा ब्रीड ब्रीड झालाय संजय बादलजी, आपले एक्स सी एम आहेत पंजाबचे, आणि सुखविंदर सिंग बादल यांनी हा मोठा केला. आणि अ, <clears throat> या- याचं हा प्रॉपर मारवाडी ब्लड लाईनचा आहे. आणि तुम्ही मारवाडी ब्लड लाईनमध्ये सगळ्यात मोठा फेस, म्हणजे फेस, कान, गर्दन, पुठ्ठा हे सगळं पाहिलं जातं शोमध्ये. त्या त्यानुसारच पॉईंट मिळले जातात. आणि <clears throat> हा सिक्स्टी एट हाईटचा आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यात टॉलेस्ट घोडा आहे. आणि याचे ब्रिडिंगचे रिझल्ट बी खूप सुंदर आलेले आहेत. आणि <clears throat> याचं म्हणजे किंमत बोलायची म्हणले तरी हा मर्सिडीजमधले सगळ्यात टॉपेस्ट मॉडेल एक दोन घ्यावं लागतील तर याची किंमत लागू शकते. याची किंमत आम्ही सांगतो एकोणीस कोटी रुपये, पण जे जाणकार लोक आहेत तेच ही किंमत ओळखू शकते, हा का बरं एवढी किंमत सांगू शकतो.